स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची अंबड तालुक्यात पाहणी, ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफीची मागणी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांनी आज शनिवारी सकाळी अंबड तालुक्यातील साष्टी पिंपळगाव, नाथवस्ती, विज्ञानेश्वर आपेगाव या गोदावरी नदीच्या महापुराने बाधित गावांना भेट देऊन अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या खरीप पिकांच्या नुकसानीची पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी बोलताना त्यांनी राज्य सरकारवर टीका करत शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी केली. गोदावरी नदीच्या महापुरामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. या भागाला तत्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना मोठे आंदोलन उभारेल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते व बाधित शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.